आज सकाळी परत एकदा महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला ला सरळ सरळ आपला पराभव दिसू लागलेला आहे मतदानाचा टप्पा आधी आहे आणि वातावरण पूर्ण पद्धतीने मोदीबाई झालेला आहे आणि म्हणूनच आज संजय राजाराम मुलाव इव्हीएम च्या नावाने नाक रगडत बसलेला होता ज्या इव्हीएम च्या पूर्ण प्रक्रियेवर कोर्टानी पण शिक्कामोर्तब केलेले आहे भारत देशामध्ये निवडणुका ह्या ईव्हीएम वरच होणार हे सरळ स्पष्ट कोर्टानी सांगून टाकलेलं आहे ईव्हीएम वर आक्षेप घेणारे कोणी असो त्यांच्या बोलण्यामध्ये खरंच तथ्य असत कोर्टाने त्या त्यावेळी दखल घेतली असती पण ज्या अर्थी कोर्टाने सर्व स्पष्ट ईव्हीएम वर विश्वास दाखवलेला आहे म्हणून भांडूप मध्ये बसून हा भांडूपचा निवारण कितीही ईव्हीएमच्या नावाने भुकत बसला तरी देशाच्या जनतेने ठरवलेलं आहे ते पंतप्रधान म्हणून परत एकदा तिसरे वेळा आदरणीय मोदीजींनाच बसवायचं आहे आणि एनडीए ला चारशो पार करायचा आहे काल जो काही जाहीरनामा जाहीर झाला त्या उद्धव ठाकरेला पत्रकार परिषदेमध्ये आपला जाहीरनामा नीट धरता येत नाही सांभाळता येत नाही तिथे पण नाही सुटल्यासारखा हातातून जाहीरनामा खाली पाडून टाकला ज्याला साधा जाहीरनामा हातात धरता येत नाही ते लोक देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व करण्याची हिम्मत पण कशी करू पाहताय किंवा अशा नेत्याचे खासदार निवडून देऊन देशाचं आणि महाराष्ट्राच्या धरतीचं काही भलं होणार आहे का, का। म्हणून जे काही जाहीरनामा नावाचं एक, नावा एक कागद उद्धव ठाकरे प्रकाशित केला अरे जो उद्धव ठाकरे आपल्या स्वतःच्या वडिलांचे विचार पुढे घेऊन जाऊ शकला नाही जो उद्धव ठाकरे सत्तेसाठी हिंदुत्वाच्या त्यांनी पणाला लावलं जो उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे विचार आणि पक्ष फक्त सत्तेच्या लाचारीसाठी त्यांनी गमवून टाकले त्याच्या शब्दावर महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास नाही एक परत एकदा शिक्कामोर्तब चार जून ला होणार आहे महाराष्ट्रातल्या आठ जागांवर आज मतदान आहे त्यातले तीन जागांवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना लढत आहे आणि आमच्यासमोर चोरलेली शिवसेना असा सामना आहे संजय राऊत म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना ज्याचे नेतृत्व उद्धव ज्याचे नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याच्या विरुद्ध चायनीज मॉडेल शिवसेना ज्याचे नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत असा थेट सामना आहे म्हणजे आता जनतेला ठरवायचं आहे तुम्हाला ओरिजिनल शिवसेना पाहिजे की चायनीज मॉडेल शिवसेना पाहिजे हे आज महाराष्ट्राची जनता ठरवेल म्हणून बाळासाहेबांच्या नावाने मत मागण्याचा अधिकार हा आता उद्धव ठाकरेंना राहिलेला नाही आणि ह्या चायनीज मॉडेल शिवसेनेला महाराष्ट्राची जनता नाकारेल असं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो प्रत्येक टप्प्यात थी। महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील पस्तीस प्लस चा आमचा टार्गेटचा आहे असं संजय राऊत ज्या माणसांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही या माणसानी निवडणुकीचे मतदारांचं मन काय असत हे त्याला माहित नाही तो जेव्हा निवडणुकीचं विश्लेषण करतो तो लोक किती पोट धरून हसत असतील याचा कदाचित अंदाज संजय राजाराम राऊतला नाही म्हणून त्याला सांगेल पस्तीस सोड तीन तरी खासदार तुमच्या लोकांचे आले ना तरी नशीब सावंत मशीन बोलून संजय राऊत म्हणत आहेत की वर्धामध्ये भाजपच्या पायाकाची वाळू सरकली आहे ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खळंबायला लावणं आणि मग मतदारांनी मत मतदानाकडे पाठ ठेवणं हा षडयंत्राचा भाग असू शकतो आणि सध्याकाळ तर मशीन चालू होतात आणि नंतर त्यांना हव्याच्या झुंडी तिथे उभ्या राहतात बर झालं संजय राजाराम राऊतच्या घरी मुलींचे लग्न व्हायला लागलेली आहे नाही तर त्याचे पण जबाबदार भारतीय जनता पक्षाला का घरेल ईव्हीएम मध्ये जे काही तांत्रिक बिघाड होतात ते लगेच इलेक्शन आयोगाच्या माध्यमातून सुधारले जातात आणि ईव्हीएम वर शेवटी माननीय कोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे कोर्टाने सांगून टाकलेलं आहे की ह्या देशामध्ये निवडणुका ईव्हीएम वरच होणार म्हणून हा कितीही शेमड्या सरकार बसला तरी ह्याला काही महत्व राहत नाही वर्ध्यामध्ये आमच्या महायुतीचाच खासदार निवडून येणार आहे असं मी ठाम विश्वासाने आणि जाणू शकतो जाहीरनाम्याबद्दल वक्तव्य करता राऊत म्हणतात की बेरोजगारांना रोजगार देणं गुजरात मधील पळवलेले उद्योग परत आणणं महिला सबलीकरण शिक्षण आरोग्य दहशतवादवरती उपाययोजना अशा अनेक भूमिका या वचननाम्यात घेतल्या वचननाम्याच्या मुख्य कव्हरवर वर आदित्य ठाकरेचा फोटो आहे ते महिला सबलीकरणची भाषा कशी करू शकतात ज्याच्यावर दिशाशाली सा खूनचा आरोप आहे ज्याच्यावर तिच्यावर गॅंगर करून खूनचा आरोप आहे ज्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर महिलेला छळण्याचा आरोप आहे त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये अगर सबलीकरण हा मुद्दा असेल तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि देशाची आणि महाराज महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करणं म्हणजे स्वतःच्या मुलांना वाईनचे कंपनी उघडण्यासारखं नाही आहे कारण का अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये त्या काळामध्ये सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या तरुणांची बेरोजगारी दूर झाली नाही फक्त राऊतांच्या दोन मुलींची आणि उद्धव मुलांची एवढीच बेरोजगारी दूर झाली आणि त्याला बेरोजगारी मिटवणं बोलत नाही मोदींनी जी गेल्या दहा वर्षात टर्न घेतलेले आहे त्यांचा वचननामा म्हणजे फेकनामा आहे असं संजय राऊत म्हणतात आणि आम्ही तीन पक्ष निवडून एकत्र आणि सह होत नाही असं म्हणत युटनचा म्हणून आता, आता जिथे तुम्हाला युटन दिसेल तिथे उद्धव ठाकरे असं नाव उच्चारतात उद्धव ठाकरे कारकिर्दीमध्ये एक पण दिलेला शब्द पाळला नाही सोमवारी काहीतरी बोलायचं आणि बुधवारी काहीतरी वेगळंच बोलायचं ह्याला म्हणतात उद्धव ठाकरे ह्याला म्हणतात युटन म्हणून यूटनची भाषा संजय राजाराम राऊतनी करू नये कारण का युटर्न चा खरा अर्थ हे त्याच्या मालकाला विचारा आचारसंहिता उल्लंघनावरून संजय राऊत म्हणतात की निवडणूक आयोगामध्ये नरेंद्र मोदींना जाब विचारायची हिंमत आहे का, का विचारायची हिंमत नाही जो निवडणूक आयोगाचे नियम हे सगळ्यांना लागू होतात सगळ्यांना लागू होतात आणि माननीय पंतप्रधान हे कुठलेही नियम कधीही तोडत नाही सगळ्या गोष्टीची काळजी घेतात ज्या पंतप्रधानांनी तुम्हाला चौदा आणि एकोणीस मध्ये ह्याच उद्धव ठाकरेजींनी ह्याच निवडणूक आयोगाने तुमच्या बरोबर तुम्हाला म्हणजे निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या मग आज जेव्हा तुम्ही विरोधात आहात तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उचारायचं का वाटतात मग चौदा आणि एकोणीसचा निवडणूक आयोग हा तुम्हाला बरोबर वाटायचा का मग त्यावर तुम्हाला आक्षेप नव्हते का आज तुम्ही विरोधात आहे म्हणून निवडणूक आयोगाच्या नाव आणि खरी पोडताय जनतेला एक चांगली बातमी येते ज्येष्ठ सहकारी वकील उज्ज्वल निकम हे शक्यता आणि मुंबई मधून आता मला असं वाटतं की एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर ह्याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे पण उज्ज्वल जी ला मानणारा एक फार मोठा वर्ग आहे देशाचे फार मोठे वकील आहेत त्यांनी मोठ्यातली मोठी केस या देशामध्ये सोडून दाखवली आणि न्याय व्यवस्थेतलं फार मोठं नाव आहे आणि विश्वासार्ह बाबतीमध्ये उज्ज्वल निकामजींचा कोण हात धरू शकत नाही म्हणून उद्या अगर असा कधी निर्णय झाला तर निश्चित पद्धतीने सगळ्या वर्गातून त्याचं स्वागत होईल निर्णय आज होण्याची निर्णय शक्यता आणि होणार जेव्हा निर्णय होईल तेव्हा त्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने अधिकृत भूमिका दिलेली आहे फक्त उज्ज्वल आहे मान सन्मान आहे म्हणून असा काही निर्णय घेण्याच्या कोण दिशेने जात असेल तर निश्चितपणे तरी स्वागत करायला पाहिजे